ठाणा पोलीस आयुक्तालयामध्ये या अगोदर कासारवडवली पोलीस स्टेशनमध्ये एकशे शहाऐंशी ऑब्लिक चोवीस गुन्हा दाखल होता जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये. त्याच्यामध्येही जवळजवळ सत्तावीस करोडचं आपण एम डी पकडलं होतं आणि त्याच्या अनुषंगानं काही तपास चालू होता. त्याच्यामध्ये टेक्निकल ॲनालिसिस करून याच्यामध्ये ए पी I Pol madam आणि पी I Dilip Patil यांनी त्याच्यामध्ये माहिती घेऊन एस टी एफ उत्तर प्रदेशच्या सहाय्य सहाय्याने आणखीन काही त्याच्यामध्ये फॅक्टरी अजूनही चालू असल्याची माहिती मिळाली आणि काही आरोपी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असल्याची माहिती मिळाली. त्याच्या अनुषंगानं आपण A P I Pol madam त्या ठिकाणी दोन आठवडे थांबून त्यांच्याबरोबर कॉन्स्टेबल यादव होते आणि या दोघांनी मिळून त्या ठिकाणी रेकी केली आणि त्या ठिकाणी माहिती एस टी एफच्या बरोबर घेऊन त्या ठिकाणी दोन फॅक्टरी लोकेट झाल्या आणि त्यानंतर आपल्या टीम इकडून रवाना करण्यात आल्या. त्याच्यामध्ये माननीय पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे सरांनी याच्यामध्ये पूर्ण लक्ष देऊन होते. ॲडिशनल सी पी पंजाबराव उगले उगले सर सुद्धा याच्यामध्ये गायडन्स करत होते आणि याच्यामध्ये A C P detection one Nilesh Sonawane Saheb, Dilip Patil Saheb, A P I Pol madam आणि त्यांची पूर्ण टीम. आणि याच्यामध्ये विशेष करून आपल्याला नाव घेता येईल एस टी एफ उत्तर प्रदेशचे पोलीस अधीक्षक विनोद विनोद सिंग साहेब, पोलीस निरीक्षक अनिल कुमार सिंग, पोलीस निरीक्षक अरविंद यादव, पोलीस निरीक्षक अमित श्रीवास्तव. सगळ्यांनी प्लॅन करून आपण त्या ठिकाणी रेड केली. या रेडमध्ये आपल्याला दोन फॅक्टरी त्या ठिकाणी उद्ध्वस्त करण्यात यशस्वी झालो आपण. यामध्ये त्या ठिकाणी जो काही केमिकल तयार होतं, जेणेकरून एम डी तयार होईल असं केमिकल आपल्याला त्या ठिकाणी जे मिक्सचर होतं ते मिळालेलं आहे. त्याचं त्या मिक्सचरला हीट करून within six hours or seven hours त्याचं एम डी तयार होतं असं मिक्सचर आपण त्या ठिकाणी हस्तगत झालं. याची जवळजवळ किंमत वीस करोड अठरा लाख एकोणपन्नास हजार याची किंमत आहे. आणि याच्यामध्ये आरोपी आपल्याला जवळजवळ सहा आरोपी आपण अरेस्ट केलेले आहेत. हे आरोपी आपलं मागचं ज्यावेळेस आपण जानेवारीमध्ये जे फॅक्टरी पकडली त्याचं सुद्धा माहिती म्हणजे त्याच्यामध्ये त्याच्या बिहाइंड सुद्धा हे आरोपी होते आणि ह्या ज्या फॅक्टरी रन होत्या होत होत्या याच्या पाठीमागे सुद्धा हे आरोपी होते. याच्यामध्ये मुख्यत्वे करून संदीप इंद्रजित तिवारी राहणार वाराणसी हा मेन आरोपी आहे, जो की ह्या फॅक्टरीमध्ये कशा पद्धतीनं केमिकलचं मिक्सचर होईल, कशा पद्धतीने हे प्रोसिजर असते त्याचं सगळं मार्गदर्शन हा संदीप तिवारी करत होता. याच्याबरोबर विजय पाल, विजय रामचंद्र पाल राहणार वाराणसी हा सुद्धा याच्यामध्ये मुख्य आरोपी आहे. आणि याच्यामध्ये तिसरा आरोपी मुख्य आहे बिंदू उर्फ जिलाजीत जोखई पटेल हा सुद्धा राहणारा वाराणसीचा आहे. याच्याबरोबर आणखीन काही आरोपी ललित राकेशचंद्र पाठक, अनिल जयस्वाल, निलेश पांडे असे एकूण सहा आरोपी आपण अरेस्ट केलेले आहेत आणि हे मॅक्सिमम मोठं रॅकेट याच्यामध्ये आपण उद्ध्वस्त करण्यात ठाणा पोलीस याच्यामध्ये यशस्वी झालेला आहे. आणि निश्चित स्वरूपामध्ये आणखीनही याच्यामध्ये पुढं जाऊन त्यांनी या अगोदर काही लोकांना सप्लाय केलेला आहे किंवा आणखीनही काही फॅक्टरी याच्यामध्ये असण्याची शक्यता आहे, अशा पद्धतीनं याच्यामध्ये तपास चालू आहे. तर अतिशय उत्कृष्ट काम पोलीस आयुक्तालय Thane crime branch unit one आणि त्यांचे senior P I Dilip Patil आणि एफ I Pol madam यांनी लीड घेऊन याच्यामध्ये अतिशय चांगलं काम केलेलं आहे आणि याच्यामध्ये आणखीनही पुढं डेव्हलपमेंट होणार आहे आणि त्या अनुषंगानं काही आरोपी याच्यामध्ये अरेस्ट होणं बाकी आहे, तर त्या अनुषंगानं आपल्याला माहिती
तर तरुण त्यामुळे या बारावीला महत्त्वाचं असं झालं तर आव्हान काय कराल?
आहे. निश्चित आपल्याला आपल्याला जाणवतंय की ठाणा पोलीस आयुक्तालय असेल किंवा इतर कुठल्या सिटीज असतील याच्यामध्ये ड्रग विक्री असेल किंवा ड्रगचं सेवन असेल हे वाढ वाढत आहे आणि याच्याविरुद्ध कारवाई करण्यासाठी पोलीस नेहमी ससज्ज आहेत. परंतु नवीन पिढी असेल किंवा पॅरेंट्स असतील यांनी सुद्धा याच्यामध्ये लक्ष देणं गरजेचं आहे. विशेष करून स्कूल्स आहेत, कॉलेजेस आहेत, यांनी सुद्धा याच्यामध्ये लक्ष देणं गरजेचं आहे की आपल्या इन्स्टिट्यूशनच्या आसपास अशा प्रकारचा कुठला प्रकार चालतोय नाही चालतोय याच्यावरती लक्ष या इन्स्टिट्यूशन घेऊन तशी काय माहिती असेल तर ती पोलिसांना शेअर करायला पाहिजे. पॅरेंट्सनी आपली मुलं जी आहेत कुठं जात आहेत, कुठल्या पार्टीजला जात आहेत, काय करतायत, काय कुठल्या पदार्थाचं सेवन करतायत याच्यावरती लक्ष ठेवायला पाहिजे. आणि तरुण पिढीनेही हे व्यसन आहे याच्यामध्ये पूर्ण करिअर खराब होतं, पूर्ण लाईफ खराब होते, पूर्ण फॅमिली खराब होते. तर याच्याऐवजी आपण चांगला काहीतरी मार्ग पत्करणं गरजेचं आहे, ना की ही नशा केल्यानंतर त्या फिजिकली सुद्धा मेडिकली सुद्धा काही प्रॉब्लेम क्रिएट होतात. तर ह्या अवॉइड करणं हे नवीन पिढीनं आपण आव्हान म्हणून स्वीकारायला.